पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या ना मला सारख्या सारख्या ह्या कमेंट येते, त्याचं उत्तर द्यावं म्हणलं, पण पुढे ज्या दिवशी यांना टाईम असतो ना त्यांना काहीतरी छान खायचंच असतं. आणि म्हणलं कारले पण सुकून चालले तर कारल्याची भाजी बनवावी. सगळ्यात अगोदर कारले कट केले, त्याच्यामध्ये ना पाणी टाकलं, हळद आणि मीठ टाकून ना हे पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे कारलं कडू लागत नाही. आणि खुशूसाठी मला वरण भात करावा लागतो. मग हा टिफिन डब्बा ना खराब झालेला होता, याची कढी म्हणलं चला याचा वापर कशासाठी तरी करावा म्हणून इथे मी वरण भात इथे लावलेला आहे. आणि बघा थोडंच बसतं याच्यामध्ये खुशू पुरतं म्हणून आणि सगळ्यांनाही पुरतं. तर इथे वरण भाताचं कुकर लावलेलं आहे. आणि दुसरी भाजी करावी म्हणलं इथे शिमला मिर्च, कारण ह्यांना खूप दिवसापासून शिमला मिरचीची भाजी खायची होती आणि ते राहूनच जात होतं करायचं, कारण खुशूचा डब्बा आणि बाकीच्या दुसऱ्या भाज्या ना पालेभाज्या त्या अगोदर करून घेते त्याच्यासाठी. आता शिमला मिर्च करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे कूट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळदी पावडर आणि आमचूर पावडर पण टाकलेली आहे. आमचूर पावडरनी चव खूप छान लागते याच्यासाठी. जे घरी बनवलेलं काळं तिखट आहे ना ते, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे लसूण. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिक्स झालं ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. जसं आपण भरलं वांगं करतो ना तशाच पद्धतीने मी हे बनवते, खूप छान चव येते याच्यासाठी. म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावी, तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हालाही बनवता येते, खूप टेस्टी लागते. आणि ज्यांना आवडत नाही ना शिमला मिर्च तेही खायला सुरुवात करतील. तर इथे ना तेल घेतलेलं आहे दीड चमचा, त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत. आणि दुसरीकडे कुकर होत आहे बघा, मग म्हणलं चला आता ही भाजी करून घ्यावी, झटपट होते. तर तेलामध्ये हे असंच टाकून घ्यायचं, मी दुसरं काहीच टाकलेलं नाही, फक्त जिरे टाकलेले आहेत. आता हे छान परतून घेऊन ना हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आणि वरून ना करपू नये याच्यासाठी पाणी टाकायचं, पाण्याने ना करपत नाही. आता पंधरा मिनिट झालेले आहेत हे सगळं करे करेपर्यंत. तर म्हणलं चला आता कारल्याची भाजी पण करून घ्यावी इथे. तर कारले सगळ्यात अगोदर ते पाणी सगळं पिळून घेतलेले, इथे एकच चमचा तेल घेतलेले आणि सगळं छान परतून घेतलं, ह्याचा कलर चेंज होईपर्यंत बघा अशा पद्धतीने. आता इथे दीड चमचा तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये कढीपत्ता, मी इथे उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्याचबरोबर जिरे मोहरी आणि लसूण. आता हे छान सगळं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे ना टोमॅटो पण मी उभेच कट करून टाकलेले आहेत आणि मसाले आता कुट्टा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर थोडीशी टाकलेली आहे, हळदी पावडर, धनिया पावडर एवढंच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. वरून कोथिंबीर बारीक चिरलेली, छान हिरवीगार कोथिंबीर आहे. कोथिंबीर टाकल्याशिवाय ना कोणत्या भाजीला चव येतच नाही असं तर मला वाटतं, म्हणून इथे मी खूप सारी कोथिंबीर टाकते, कारण मला आवडते म्हणून आणि घरच्यांनाही आवडते म्हणून. आता इथे छान परतून घ्यायचं सगळं.
आणि हे पण झाकून ठेवायचं. आणि इकडे ना फोडणी दिली वरणाच्या अगोदर सगळं आणि वरण पण शिजलेलं होतं त्याचीही फोडणी दिलेली आहे. आणि हे सप्पक बनवलं कारण खुशूसाठी लागतं म्हणून. तर अशा पद्धतीने बघा छान आपलं वरणही झालेलं आहे. भाज्या सगळ्या झालेल्या आहेत तिथे रेडी. आता करायची आहे चपाती. चपाती झाली की आपली थाली तयार होते. गोडमध्ये काहीच बनवलेलं नाही आहे मी आज, फक्त एवढंच. ज्या दिवशी ह्यांना टाईम असतो ना, घरी असतात ना, त्या दिवशी माझा पूर्ण दिवस ना किचनमध्ये जातो. काही ना काही खायचं असतं आणि थाली बनवायला पण जरा टाईमच लागतो याच्यासाठी. इथे चपात्या झाली की थाली पूर्ण होते. बरं, तुमचा जो प्रश्न आहे ना, तू प्रेग्नेंट आहेस का, असं का वाटतं तुम्हाला, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. नाही आहे, जेव्हा असेल ना तुमच्याबरोबर माझा एक्सपिरियन्स शेअरच.